आज आपण चाणक्य नीतीचे काही उपदेश ऐकणार आहोत. त्यामध्ये आपण अध्याय पहिला बघणार आहोत. मूर्ख शिष्याला उपदेश करणे, दुष्ट स्त्रीचा सांभाळ करणे आणि दुःखी माणसाबरोबर व्यवहार करणे या तीनही गोष्टी विद्वान व्यक्तींना देखील दुःखी बनवतात. दुःख देणाऱ्या तीन गोष्टी. मूर्ख शिष्य. मूर्ख शिष्यांची आकलन शक्ती नगण्य असते. शेख चिल्लीच्या मूर्खपणाच्या गोष्टी सुपरिचित आहेत. सांगितलेल्या गोष्टींचा अर्थाचे त्याला आकलन होत नाही. गुरु कितीही ज्ञानी असला तरी मूर्ख शिष्याला शिकवल्याने त्याला पालत्या घड्यावर पाणी हाच अनुभव येईल. त्याचे प्रयत्न, वेळ, वाणी व्यर्थ जाईल व ज्ञानदानाच्या समाधानाऐवजी केवळ अपयशाचेच दुःख पदरी पडेल. दुष्ट व्यक्ती. दुष्ट व्यक्ती इतरांना पीडा देण्यातच आनंद मानते. अशा व्यक्ती उपकाराची फेड अपकाराने करते. दुष्ट स्त्रीचा सांभाळ केल्याने व्यक्ती अगदी पंडित असली तरी तिला क्लेशच होतील, कारण पयपान भुजंगाना केवल विषवर्धनम. दुःखी व्यक्ती. रोगी, बेकार, दिवाळखोर किंवा मनोदुर्बल व्यक्ती नेहमीच दुःखी असते. अशी व्यक्ती नशिबालाच दोष देते, दुःख उगाळत बसते. अशा व्यक्तींच्या सहवासात विचारी व्यक्तीला विद्याचालनसुद्धा नैराश्य येते. दुःख देणाऱ्या गोष्टींपासून नेहमी दूर राहावे. भविष्यात येणाऱ्या संकटाचे निवारण करण्याच्या हेतूने धनसंचय करून त्याचे रक्षण करावे. पत्नीचे रक्षण हे धनापेक्षाही जास्त महत्त्वाचे आहे. म्हणून वेळप्रसंगी धन खर्ची खर्ची घालून पत्नीचे रक्षण करावे. मात्र स्वतःच्या रक्षणाला धन आणि पत्नी यांच्यापेक्षा अधिक महत्त्व द्यावे. अग्रक्रम घ्यावा. येथे कोणाचे रक्षण कसे करावे याविषयी सांगितले आहे. धन. धनसंचय व त्याची रक्षा करणे जरुरी आहे. संकटकाळी धनाचा वापर करून बऱ्याचशा समस्या आपण सोडवू शकतो. म्हणून आपल्या जवळची संपत्ती नेहमी कडेकोट बंदोबस्तात घर, प्लॉट, शेती, फिक्स डिपॉझिट, सोन्याच्या रूपात लॉकर्समध्ये ठेवावी. गृहलक्ष्मी. गृहस्वामिनी घर गृहस्थी सांभाळते. पती, मुले, कुटुंबीय, नातेवाईक, पाहुणे यांचे सौख्य जातीने पाहते. या सर्व गोष्टींची जाणीव ठेवावी आणि तिचे सौख्य व स्वास्थ्यासाठी पैसा खर्च करावा, तिचे संरक्षण करावे. स्वरक्षा. कुठल्याही परिस्थितीत आपला जीव महत्त्वाचा. शिर सलामत तो पगडी पचास. म्हणून सदैव स्वरक्षेला अग्रक्रम द्यावा, कारण आपण आहोत तर सगळ्या गोष्टी आहेत. लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जाऊ नये. यावरून असा बोध निघतो, रक्षा करणाऱ्याच्या बाबतीत सदैव प्राधान्यक्रम स्वतः, नंतर पत्नी, नंतर धन असाच द्यावा. राजपूत पुरुषांचा केसरिया बाणा आणि राजपूत स्त्रियांचा जोहर.
संकटप्रसंगी गरज पडेल म्हणून धनसंचय करावा, त्याचे रक्षण करावे. श्रीमंताच्या बाबतीत असे म्हटले जाते की त्यांच्यावर संकटे येतच नाहीत, पण लक्ष्मी चंचल आहे. आज आहे तर उद्या नाही. अर्थात संचय करून ठेवलेली धनसंपदा देखील नष्ट होऊ शकते. येथे धनाचे महत्त्व विशद केले आहे. धन व आपत्ती. संकट प्रसंगी मदत म्हणून सर्वांनीच धनसंचय करावा. संकट निवारणाच्या हेतूने धनरक्षा करावी. गरीब तथा श्रीमंत सर्वांसाठीही आवश्यक आहे. सर्वसामान्य समज असा आहे की श्रीमंतावर संकटे येतच नाही, म्हणजे आलीच तर पैशामुळे लगेच त्याचे निवारण होऊ शकते. परंतु हा समज चुकीचा आहे. वैभवलक्ष्मी चंचल असते, ती केव्हा सोडून जाईल हे सांगता येत नाही. भारतात ब्रिटिश राजवट होती. त्यावेळी ब्रिटिश म्हणत, ब्रिटिश साम्राज्यावरील सूर्य कधी मावळणारच नाही. शेवटी त्यांच्या वर्तनानेच आणि अवाजवी आत्मविश्वासामुळे तो ढळलाच. त्यांना भारत सोडून जावेच लागले. धनाढ्य व्यक्ती अशी उत्तम घमेंडी असेल तर पैसा फेकला की काहीही मिळते असे म्हणते. अशा परिस्थितीत सात पिढ्यांना पुरणारे धन सात दिवसही टिकत नाही. व्यक्तींचे दिवाळे निघते. धनरक्षा. उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी हीच खरी म्हण आहे. विचारवंत धानिक धनाला लक्ष्मी देवी म्हणून पूजतो. धन व्यापार, उद्योग, जमीन जुमला, फिक्स डिपॉझिट यामध्ये लावून परिश्रमाने त्याची वृद्धी करतो. योग्य गोष्टींमध्ये पैशांचा वापर करतो. त्यामुळे त्यांच्याकडील लक्ष्मी परिश्रमाने स्थिर राहते. यावरून असा बोध निघतो, परिश्रमपूर्वक धन मिळवून त्याचा जपून वापर करावा, संचय करावा, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते आणि आपली आणि आपत्ती आल्यास धनामुळे स्वरक्षणही करता येते. ज्या ठिकाणी व्यक्तीला मान सन्मान, नोकरी, बांधव, नवीन ज्ञान, अनुभव मिळत नाही अशा ठिकाणचा त्याग करावा. मनुष्य इतर प्राण्याहूनही वेगळा आहे, त्याच्या गरजाही वेगळ्या आहेत. परमेश्वराने मान मानवाला शरीरासोबतच मन, ज्ञान, लालसा, चिकित्सक बुद्धी दिली आहे. त्याचेही शोषण होणे अपेक्षित आहे. सन्मान. जिथे व्यक्तीला सन्मान मिळत नाही, त्याच्या गुणाची कदर केली जात नाही, तिथे राहून उपयोग नाही. अपमान सहन करण्यापेक्षा जिथे आपल्याला योग्य मान मिळेल तिथे जा जाणे केव्हाही बरे. सम सन्मान मिळव सन्मानाने जगणे बळ देते. नोकरी धंदा. उपजीविकाचे साधन म्हणून आपण नोकरी धंदा करतो, पण ही नोकरी धंदा आपल्याला आवडत नसेल, तिथे समाधान मिळत नसेल तर आपल्याला आवडेल, समाधान मिळेल अशी नोकरी धंदा व्यक्तीने शोधावी व शोधावा. आत्मस्वकीय. जिथे कुटुंब मित्र नसतील तेथे राहू नये, कारण मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. समान आचार विचारांचा सुख दुःखात साथ देणाऱ्या आपल्या अशा जीवाभावाच्या व्यक्तींची त्याला गरज असते. कुटुंब, आप्त, स्वकीय मित्र हे जर सोबत असले तर जगण्याची मजा काही औरच असते. ज्ञान लालसा.
जिथे जीवन जिथे नवीन काही शिकायला मिळणार नाही तिथे राहू नये. ग्रंथालय, शिक्षण संस्था, उद्योगधंद्याचे ज्ञान, छंदवर्ग असतील तेथे बौद्धिक विकास होईल अशा ठिकाणी राहावे. यावरून असा बोध निघतो, जिथे व्यक्तींच्या भावनिक, आर्थिक आणि बौद्धिक गरजा भागणार नाहीत तिथे राहू नयेत. वरील गोष्टी जिथे असतील अशा ठिकाणी राहावे. आनंदाने आणि समाधानाने जगावे. जिथे धनाढ्य लोक, शास्त्रात जाणणारे पंडित, शासनव्यवस्था, नदी तथा वैद्य या पाच गोष्टी नाहीत तिथे एकही दिवस राहू नये. येथे जीवनावश्यक सुविधांचे महत्त्व सांगितले आहे. व्यक्तीला माणूस म्हणून सुखशांतीने जगण्यासाठी काही मूलभूत सुविधांची गरज असते. नंबर एक, अर्थव्यवस्था. जिथे धान धनिक आहे त्याचा खर्च अर्थ तिथे व्यापार उद्योग आहे, भरभराट आहे, उपजीविकेची भरपूर साधने आहेत आणि संकटकाळी धन व्याजाने देणारे महाजनही आहेत. अशा ठिकाणी अर्थव्यवस्था चांगली असणाऱ्या व्यक्तीची प्रगतीच होईल. नंबर दोन, आध्यात्मिक उन्नती. जिथे शास्त्रार्थ जाणणारे महान पंडित आहेत तिथे पूजापाठ आहे, प्रामाणिक सदाचारी लोक आहेत, नीती अनितीचे तिथे चाड आहे. अशा धार्मिक ठिकाणी व्यक्तीची आध्यात्मिक उन्नती होऊन त्याला निश्चितच मनशांती लाभू शकते. नंबर तीन, शासन. जिथे राजा आहे किंवा प्रभावी शासन प्रणाली आहे तिथे कायदे, कानून, ज्ञान, दान, अपराधाला दंड अशा गोष्टी नक्कीच असतील. अशा ठिकाणी व्यक्ती निश्चित सुरक्षित राहील. नंबर चार, नदी. जिथे नदी आहे तिथे पाणी, हिरवळ, शेते, धनधान्य, पशुपक्षी, दूध दुभते असेल, सुबत्ता असेल, अशा ठिकाणी व्यक्ती सुखसमाधानात राहील. नंबर पाच, आरोग्य. जिथे वैद्य, हकीम, डॉक्टर आहेत तिथे रोगप्रतिबंध होईल, रोगांवर इलाज होईल. अशा ठिकाणी व्यक्ती बिनधास्त जीवन जगू शकेल. यावरून असा बोध निघतो, चांगली अर्थव्यवस्था, धार्मिक वातावरण, प्रभावी शासन यंत्रणा, मुबलक प्रमाणात पाणी आणि वैद्यकीय उपचार ज्या समाजात असेल तो समाज नक्कीच यशस्वी होईल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.